मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे 27 एप्रिल, वार आहे शनिवार. या दिवशी आहे संकष्ट चतुर्थी. तर पहा, संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. तर पहा, या दिवशी व्रत केले जाते आणि गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली जाते व तसेच गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्या जातात. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू, त्यांना आवडणारी वस्तू आहे म्हणजे जास्वंदाचं फूल आणि दुर्वा. हे अत्यंत गणपती बाप्पांना आवडती वस्तू आहे. ही जी वस्तू आहे ती गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, म्हणून या दिवशी काही उपाय सेवा केले जातात. म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. वास्तुदोष आहे, संकट आहे ते दूर होतात. आपल्या जीवनामधील विघ्न असेल, संकट असेल, त्याबरोबर वास्तुदोष असेल ते दूर होत असतात व तुमचं 7 पिढ्याचं जे दारिद्र्य आहे ते सुद्धा नष्ट होईल. असा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. Shubhangi lifestyleमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली जाते आणि घरातील ज्या स्त्रिया असतात किंवा मुलगी असते ते गणपती बाप्पाचं हे जे व्रत आहे ते भक्तिभावाने पूर्ण करत असतात. व या दिवशी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आपण कुठेतरी दर्शनाला गणपती बाप्पाच्या जात असतो व त्याच पद्धतीने आपले शरीर जे आहे त्याचं शुद्धीकरण व्हावं व त्याच पद्धतीने आपल्याला कोणताही इडापिडा, शत्रुपीडा, वाईट शक्ती आपल्या जीवनामध्ये संकट येऊ नये व वाईट शक्तीचा नाश व्हावा, त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये सकाळी अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनातील विघ्न संकट दूर होतात. तर पहा, प्रत्येकजण गणपती बाप्पाची सेवा करत असतात व मनाभावातून त्यांना इच्छासुद्धा व्यक्त करत असतात. तर पहा, आपण एखाद्या मंदिरामध्ये जात असतो तेव्हा आपलं जे मन आहे ते अत्यंत शुद्ध असायला हवं. आपलं मन जे आहे ते प्रसन्न व्हायला हवे. तर पहा, योग्य तिथी व संकष्ट चतुर्थी असो, अमावस्या असो, पौर्णिमा असो, अशा योग्य तिथीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण अशी ही महत्त्वाची वस्तू टाकल्यानंतर आपलं शरीर आणि मन हे शुद्ध होत असते. आपलं मन आणि शरीर जर शुद्ध झाल्यानंतर, तर पहा, आपलं मन आणि शरीर शुद्ध झाल्यानंतर आपण जी सेवा करतो गणपती बाप्पाची, त्या सेवेचं फळ आपल्याला मिळेल. म्हणून आपल्याला कोणत्याही पूजेचं फळ मिळत नाही. तर आपल्या जीवनामध्ये काही नकारात्मक गोष्टी असेल, घरामध्ये वास्तुदोष असेल, त्याचबरोबर काही वाईट शक्ती आपल्याला घेरलेली असेल तर आपली कोणतीही इच्छा जी आहे ती लवकर पूर्ण होत नाही.
गणपती बाप्पाची कितीही सेवा केल्या किंवा उपाय केले तर आपल्याला त्याचं योग्य ते फळ मिळत नाही. तर कधी कधी काय होते, आपल्या जीवनातील जे विघ्न, तर कधी आपल्या जीवनातील जे ग्रहतारे आहे ते मजबूत नसतात, त्यामुळे आपल्याला भरपूर संकटाचा सामना करावा लागतो. तर आपण वास्तुशास्त्रानुसार काही आंघोळीचे नियम जर पाळले, ही महत्त्वाची आंघोळीच्या पाण्यामध्ये वस्तू टाकली तर आपल्या कुंडलीमध्ये जे ग्रहतारे आहे किंवा ग्रहदोष आहे ते सुद्धा मजबूत होत असतो. तर पहा, योगायोगाने ही जी चतुर्थी आहे, जी संकष्ट चतुर्थी आहे, ही शनिवारच्या दिवशी आल्याने, तर पहा शनिवारच्या दिवशी चतुर्थी आल्याने याचे महत्त्व वाढलेले आहे. कारण शनिवारच्या दिवशी आपली जे पितृदोष आहे त्यांना शांत करण्यासाठी, त्याचबरोबर आपले जे शनिपीडा आहे किंवा कालसर्पदोष असेल तर शनिवारच्या दिवशी तुम्ही जर आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकली तर तुम्हाला कालसर्पदोषाचा दोष लागणार नाही. त्याचबरोबर शनिदोष आहे ते सुद्धा कमी होईल. संकष्ट चतुर्थी आहे, त्याचबरोबर शनिवार दिवस असल्याने हे दोन्ही दिवस एकत्र आल्याने याचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. तर पहा, आपल्याला उपाय करण्यासाठी घरातील जे लहान व्यक्ती आहेत तर लहानपासून तर मोठ्यापर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, करणी बांधा दोष, वाईट शक्ती, वास्तुदोष किंवा तुमच्या जीवनामधील काही ग्रहदोष बिघडलेले असेल, तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असेल, त्याचबरोबर शत्रुदोष आहे तो घरातील सर्व व्यक्तीला लागत असतो. तर पहा, सर्व व्यक्तींनी हा जर उपाय केला, अशा पद्धतीने तुम्ही जर आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकली तर तुमचे जे दोष आहे ते नाहीसे होत असतात. चला तर जाणून घेऊया कोणती वस्तू टाकायची आहे ती. आणि त्यानंतर पहा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी तुम्हाला आंघोळीचं पाणी गरम केल्यानंतर बादलीमध्ये टाकायचं आहे आणि बादलीमध्ये तुम्हाला सर्वात प्रथम गोमूत्र असते, गोमूत्र 2 थेंब टाकायचे आहे. गोमूत्र हे शरीर शुद्धीकरण करण्यासाठी अत्यंत उपयुक्त व महत्त्व या गोमूत्राचं सांगितलेलं आहे. शास्त्रशुद्ध उपयोग या गोमूत्राचा भरपूर केला जातो. तर पहा, एखादी पूजा करत असताना आपण सर्वात प्रथम गोमूत्र टाकून जी जागा आहे ती स्वच्छ करत असतो, पवित्र करत असतो. जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये जर हे गोमूत्र 2 थेंब टाकले तर आपलं जे शरीर आहे ते पवित्र होते आणि शुद्ध होते आणि सर्व दोष जे आहेत ते तुमच्या जीवनामधून निघून जाते. तर पहा, तुमच्याकडे गाय असेल तर घरामध्ये तुम्ही गोमूत्र एका बादलीमध्ये भरून ठेवू शकता आणि हे वापरू शकता. किंवा तुमच्याकडे गाय नसेल किंवा तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर तुम्ही एखादी 25 किंवा 10 रुपयाची गोमूत्राची बाटली मिळते, ती बाटली आणून हे 2 थेंब आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये दररोजच टाकावे आणि याने शुद्ध तुमचं शरीर करावे. म्हणजे याने आंघोळ तुम्हाला करायची आहे, यामुळे तुमचे शरीर जे आहे ते शुद्ध होत असते व तुमच्या मनामध्ये कोणत्याही वाईट भावना येत नाही आणि तुमचं मन जे आहे ते पवित्र व्हायला लागतं. त्याचबरोबर आपल्या जीवनातील गुरुबळ जे आहे ते मजबूत करण्यासाठी आणि चिमूटभर हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे.
आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुम्ही हळद टाकली तर तुमचा गुरुबळ आहे ते मजबूत होत असतो. जो तुमची गुरु मानलेला आहे, तुम्ही ज्या देवाला गुरु मानत आहात त्या देवांचा आशीर्वाद तुमच्यावर राहत असतो. कारण गुरु ग्रह जो असतो तो धनसंपत्तीमध्ये, ऐश्वर्य संपत्तीमध्ये वाढ करून देत असतो. जर गुरुबळ तुमचं प्रबळ असेल तर तुमच्या पैशाच्या ज्या अडचणी आहेत त्या कमी होत असतात. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये संकट निर्माण होणार नाही, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. आणि यानंतर पुढची वस्तू आहे लाल चंदन. तर पहा, लाल चंदन तुम्हाला दुकानातून विकत घेऊन यायचं आहे. तर पहा, जिथे हळदी कुंकू मिळते तिथे गुलाल सहज तुम्हाला मिळून जाईल. तर हे लाल चंदन जे आहे ते तुम्हाला जिथे कुंकाचं सामान मिळते, हळदी कुंकू मिळते किंवा फुले मिळते तिथे तुम्हाला सहज हे लाल चंदन मिळून जाईल. तर पहा, जे हे लाल चंदन आहे ते गणपती बाबांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर लाल चंदन टाकावे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना लाल चंदन आहे त्यांच्या कपाळावर लावल्यानंतर किंवा आपल्या कपाळावर लावल्यानंतर आणि त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर टाकल्यानं म्हटलं गेलेलं आहे की गणपती बाप्पाच्या कपाळाला चंदन टिळक जे आहे ते लावल्यानंतर गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होत असतात. तर पहा, तुम्हाला एखादी वाईट नजर लागलेली असेल किंवा वाईट शक्तीने तुम्ही त्रासले आहात व काही नकारात्मकता असेल तर तुम्हाला थोडेसे खडीमीठ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि यांनी तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर पहा, आंघोळ करत असताना कधीही तुम्हाला निर्वस्त्र आंघोळ करायची नाही, कारण वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की अंगावर एक तरी कपडा असावा. अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर पहा, आंघोळ करताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्टसुद्धा करायची आहे. तर पहा, काही चुका करत असतात, त्यामुळे या जे आंघोळ आपण करत असतो त्याचं शुद्धीकरण व्यवस्थित होत नाही. तर पहा, आंघोळ करत असताना आपण सर्वात प्रथम डोक्यावर पाणी घेत असतो, पायावर ओततं तर कोणी गुडघ्यावर ओततं. तर अशा पद्धतीने आंघोळ करणे अतिशय चुकीची पद्धत आहे. सर्वात प्रथम उजव्या खांद्यावर पाणी ओतायचं असते आणि त्यानंतर डाव्या खांद्यावर पाणी ओतायचं असते आणि त्यानंतर डोक्यावर पाणी ओतायचं असते. तुम्हाला त्यानंतर पूर्ण स्नान करायचं असते. अशा पद्धतीने आंघोळ केल्याने तुमचे शरीर शुद्ध होते. तुमच्या जीवनातील जो शत्रुपीडा आहे, तुम्ही भरपूर कष्ट करत असाल त्याचा फळ तुम्हाला लगेचच मिळेल व जे गणपती बाप्पा आहे त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.